पोलीस प्रशिक्षण केंद्रात विषबाधा झालेल्या प्रशिक्षणार्थींची शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी भेट घेतली.
केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रात सोमवारी रात्रीच्या जेवणानंतर तब्बल 170 प्रशिक्षणार्थींना उलटी, जुलाब, पोटदुखी अशा गंभीर त्रासाला सामोरे जावे लागले. तत्काळ सर्वांना सोलापूरच्या शासकीय व जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच उपमुख्यमंत्री eknath shinde व विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी संवेदनशीलतेने तातडीने चौकशीचे आदेश दिले. त्यांच्या सूचनेनंतर शिवसेनेच्या प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी स्वतः रुग्णालयात धाव घेतली. त्यांनी सर्व प्रशिक्षणार्थ्यांची आस्थेने विचारपूस करत उपचार व्यवस्थेचा आढावा घेतला. शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, जिल्हा रुग्णालयाचे सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास माने तसेच वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर तोडकर, डॉक्टर कुलकर्णी यांच्याशी थेट चर्चा करून परिस्थितीचा तपशील जाणून घेतला. तसेच पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या पोलीस अधिकारी संगीता हत्ती आणि पोलीस निरीक्षक अमोल गवळी यांच्याशी प्रशिक्षण केंद्रातील सोयी सुविधांबद्दल चर्चा करून आढावा घेतला.